नमस्कार, मी सुदेशना धुतमल. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
व्हीआयपी रोडला लागून असलेल्या गोडाऊनच्या जागेवर बौद्ध नागरिकांचा ताबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने वाचनालय सुरू करण्याची मागणी. शिवाजीनगर भागातील बर्फ कारखान्यातून अमोनिया वायूची गळती, अग्निशमन विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या तत्परतेने परिस्थितीवर नियंत्रण. मन्नेरवारलू समाजाच्या नागरिकांनी आयुक्त सरकुंटे यांच्यासमोर मांडल्या समस्या. जिल्हा रुग्णालयातील सिटी स्कॅन विभागामध्ये चोरी करणारे चोरटे चार तासात वजिराबाद पोलिसांनी केले गजाआड.
आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड शहरातील व्हीआयपी रोडला लागून असलेल्या खोब्रागडे नगर भागातील शासकीय गोडाऊनच्या मोकळ्या जागेत आज बौद्ध समाजाच्या नागरिकांनी पंचरंगी ध्वज उभारून या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने वाचनालय सुरू करण्याची मागणी केली. त्यामुळे आज दुपारनंतर या भागात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती.
नांदेड शहरातील खोब्रागडे नगर भागात असलेल्या शासकीय गोडाऊनच्या मोकळ्या जागेवर आज या परिसरातील बौद्ध नागरिकांनी पंचरंगी ध्वज लावून या जागेवर ताबा दर्शवला. परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी ठाण मांडल्याने पोलीस प्रशासनातील अधिकारी, पोलीस निरीक्षक तहसीलदार, P S I Subhash Pawar, A P I Bharti यांच्यासह दंगा नियंत्रण पथक आणि महिला पोलिसांचे पथक देखील दाखल झाले होते. या ध्वजाला मान्यता नसल्याने तहसील प्रशासनातील अधिकारी तहसीलदार महादेव किरवले, नायब तहसीलदार सुनील माचेवाड, मंडळ अधिकारी नागरवार, तलाठी एस जी पठाण आदी अधिकारी देखील घटनास्थळी दाखल होते. यावेळी तहसील प्रशासनातील अधिकाऱ्यांनी या जागेसाठी रीतसर परवानगी घेण्याचे आवाहन केले, परंतु आक्रमक झालेल्या नागरिकांनी त्यास तीव्र विरोध दर्शवत प्रशासनाकडे या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने वाचनालय उघडण्यासाठी मागील अनेक वर्षांकडून मागणी केली असून प्रशासनाने मात्र याकडे दुर्लक्ष केलेले आहे. त्यामुळे आता आक्रमक झालेले हे नागरिक जागेचा ताबा सोडण्यास तयार नव्हते.
अनेक वर्षापासून खोब्रागडे नगरमध्ये बौद्ध धम्माचा धम्म पंचशील ध्वज इथं लावण्यात आलेला आहे, पण प्रशासनाच्या अत्यताईपणानं प्रशासनानं अतिशय दहशतवादी भूमिका घेऊन तो ध्वज काढण्याचा ठाम निर्णय केलेला आहे आणि त्याचा समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं तीव्र निषेध आम्ही करीत आहोत. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिकेसाठी देण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत महाराष्ट्र शासनाकडे करीत आहोत. महाराष्ट्र शासनाकडे जिल्हाधिकाऱ्यांनी तसा प्रस्ताव पाठवावा आणि तशा पद्धतीचं पत्र लेखी स्वरूपात आम्हाला देण्यात यावं, तोपर्यंत आम्ही ध्वज काढू देणार नाही. आणि याच्या उपरही प्रशासन आमच्याबरोबर सकारात्मक निर्णय न घेता, चर्चा न करता ध्वज काढण्याचा प्रयत्न जर केला तर त्याला अतिशय तीव्रपणानं आंबेडकरवादी भूमिकेतून विरोध करण्यात येईल. मग वाटेल ते झालं तरी त्याची चिंता केल्या जाणार नाही.
आज या परिसरातील बौद्ध नागरिकांनी या जागेवर ताबा दर्शवून दुपारनंतर याच ठिकाणी ठाण मांडल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या जागेवर ताबा घेण्यासाठी पुढाकार घेणाऱ्या नागरिकांमध्ये आंबेडकरी विचाराचे रमेश सोनाळे, राहुल प्रधान, प्रथम जोंधळे, सुखदेव चिखलीकर, प्रमोद गायकवाड, राजू सूर्यवंशी, चंद्राबाई जोगदंड, लक्ष्मीबाई मुसळे, यशोदाबाई हनुमंते आदींचा सहभाग होता. सायंकाळी उशिरापर्यंत या जागेवर ताबा मिळवण्यासाठी नागरिक ठाण मांडून होते. त्यामुळे काहीसे वातावरण तणावपूर्ण झाले होते. त्याआधी सचिन नावाच्या आंदोलकाने या जागेसाठी विष विष प्राशन केले असून त्याला अधिक उपचारासाठी नांदेडच्या शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे.
नांदेड शहरातील शिवाजीनगर भागात असलेल्या एका बर्फ कारखान्यातून काल रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास अमोनिया वायूची गळती झाल्याने परिसरात दुर्गंधी वातावरण निर्माण झाले होते. अग्निशमन विभागाने तत्परता दाखवून अगदी काही मिनिटातच ही वायू गळती नियंत्रणात आणली.
नांदेड शहरातील शिवाजीनगर भागात बर्फ बनविण्याचा कारखाना आहे. शहराच्या मध्यवर्तीच असलेल्या या कारखान्यात काल रात्री दहा वाजेच्या सुमारास अमोनिया या विषारी वायूची गळती सुरू झाली. अगदी काही क्षणामध्ये हा विषारी वायू परिसरामध्ये पसरल्याने या परिसरातील नागरिकांच्या डोळ्यांना आणि त्वचेला त्रास जाणवू लागला. त्याचबरोबर परिसरातील वातावरण दुर्गंधीयुक्त झाले. त्यामुळे नागरिकात एक प्रकारची घबराहट निर्माण झाली. जागरूक नागरिकांनी अग्निशमन विभागाला तात्काळ संपर्क साधून याबाबत माहिती दिली असता अग्निशमन विभागाच्या पथकाने तत्परतेने घटनास्थळी दाखल होऊन वायुगळतीवर पाण्याचा फवारा मारत नियंत्रण आणले.
इसमें सामान्य गैस लीकेज हो रही थी, मेन वाल बंद कर दिया. अभी जो अंदर था वो अभी पानी मार के उसको रिजॉल्व कर दिया उसको. अभी बंद कर दिया, अब खुलती नहीं है, अब कोई कोई धोखा नहीं है, अभी नहीं खुलेगा, अभी हो गया, खत्म हो गया. लीकेज हो गया था मेन वाल, मेन लाइन में से मेन वाल लीकेज हो गया था, उसकी वजह से सप्लाई में पूरा चालू हो गया था.
शहरातील मध्य लोकवस्तीमध्ये असलेल्या या बर्फ बनवीच्या कारखान्याकडे कारखान्याच्या मालकाचे तर दुर्लक्ष होतच आहे, त्याचबरोबर प्रशासनाचे देखील दुर्लक्ष होत असल्याने आणि कारखान्यातील यंत्रसामुग्रीची वेळोवेळी तपासणी होत नसल्याने हा अपघात झाला. अग्निशमन विभागाचे पथक आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तहसीलदार व त्यांचे पथक वेळीच घटनास्थळी दाखल झाल्याने परिस्थितीवर नियंत्रण आणता आले. परंतु ऐन रात्रीच्या वेळी ही वायुगळती झाल्याने परिसरामध्ये घबराहट निर्माण झाली होती.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. जिल्हा शासकीय रुग्णालयातील सिटी स्कॅन विभागात काल रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी चोरी करून काही महत्त्वपूर्ण मुद्देमाल चोरून नेला, परंतु वजिराबाद पोलिसांनी या चोरट्यांना तात्काळ अटक केली असून त्यांच्याकडून अन्य काही गुन्हे कबूल होण्याचे संकेत आहेत.
काल रात्रीच्या सुमारास जिल्हा रुग्णालयातील सिटी स्कॅन विभागामध्ये अज्ञात चोरट्यांनी चोरी करून या विभागातील किमती ऐवज चोरून नेला. त्यात वेगवेगळ्या प्रकारच्या बॅटऱ्या तसेच एक्सरे मशीन आणि इतर साहित्याचा समावेश आहे. वजिराबाद पोलिसांनी याबाबत तात्काळ कार्यवाही करत आपल्या तपासाची चक्रे गतिमान केली असता पोलिसांना दोन चोरटे सापडून आले. वजिराबाद पोलिसांनी या चोरट्यांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून सदरील ऐवज जप्त केलेला आहे. या चोरट्यांकडून अन्य काही गुन्हे देखील कबूल होण्याचे संकेत असल्याने त्याचा अधिक तपास वजिराबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ कदम यांच्या नेतृत्वाखाली वजिराबाद पोलीस स्टेशनचे कर्मचारी करत आहेत. मागील काही दिवसांमध्ये वजिराबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चोऱ्यांचे प्रमाण वाढत असले तरी देखील वजिराबाद पोलिसांनी या चोरट्यांवर नियंत्रण आणत त्यांना गजाआड केलेली आहे. या आठवड्यामध्ये वजिराबाद पोलिसांनी केलेली ही तिसरी तत्पर कार्यवाही आहे.
मागील अनेक वर्षांपासून औरंगाबाद आयुक्तालयात सहाय्यक आयुक्ताचे पद रिक्त असल्याने मनेरवालू समाजाची कास्ट व्हेरीफाय सर्टिफिकेट मिळत नसल्याने आज नांदेड जिल्हा दौऱ्यावर आलेल्या आयुक्त सरकुंडे यांच्याकडे या समाजातील कार्यकर्त्यांनी मागणी केली.
नांदेड जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये मनेरवारलू समाजातील नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या या समाजाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत चाललेले आहे. त्याचबरोबर राजकारण्यांनी देखील या समाजातील नागरिकांच्या समस्यांकडे नेहमीचे दुर्लक्ष केल्याने हा समाज विकासापासून कोसो दूर राहिलेला आहे. आज अनुसूचित जमातीचे आयुक्त सरकुंदे हे नांदेड जिल्हा दौऱ्यावर आले असता या समाजातील नागरिक प्रवीण जेठेवाड, रामचंद्र मुसळे यांच्यासह समाजातील पुढारलेल्या नागरिकांनी मनेरवारलू समाजाच्या समस्या आणि मागण्या आयुक्त सरकुंटे यांच्यासमोर मांडल्या.
होती की इथला जो मन्नेरवारलू आहे, म्हणजे राम इकडला रामराव आहे आणि आंध्रातला रामलू आहे काय, तर रामलू आणि रामराव हा रामच आहे ना, शेवटी तो हिंदू मन्नेरवारलूच आहे ना. तर त्यामुळे भाषेचा अपभ्रंश झाल्यामुळे.
माझे माझे अवलोकन
औरंगाबाद विभागाला सहाय्यक आयुक्त पद हे मागील अनेक दिवसापासून रिक्त असल्याने मनेरवारलू समाजाच्या कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळत नाही. त्यामुळे अनेक इच्छुक तरुणांना दर्जेदार शिक्षण मिळत नाहीये. सहाय्यक आयुक्तांचे हे पद भरावे आणि मनेरवारलू समाजाकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी त्यांची मागणी होती. त्यांच्या या मागणीला आयुक्त सरकुंटे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला.
पन्नासच्या एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचे इम्युनायझेशन का देत नाही आपण? आणि आता मी काही प्रकरणं पाहिले तर उपरे डॉक्युमेंट आहेत अनेक प्रकरणामध्ये, म्हणजे महादेवकोळी असेल किंवा मने मनेरवारलू असेल, असं मग आपण त्याला वाव देतो.
अल्पसंख्याक समाज विकासाच्या प्रवाहात यावा, इतर पुढारलेल्या समाजाबरोबर या देखील समाजाचा विकास व्हावा यासाठी केंद्र शासनाने वेगवेगळे आयोग स्थापन केलेले असून या आयोगाची कार्यकारिणी देखील उभी केलेली आहे. त्याचबरोबर संबंधित जमातीला आपल्या समस्या मांडण्यासाठी विशेष विभाग देखील स्थापन केलेला आहे. परंतु कोणत्याही समाजाला आपल्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करावा लागतो.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
व्हीआयपी रोडला लागून असलेल्या गोडाऊनच्या जागेवर बौद्ध नागरिकांचा ताबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने वाचनालय सुरू करण्याची मागणी. शिवाजीनगर भागातील बर्फ कारखान्यातून अमोनिया वायूची गळती, अग्निशमन विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या तत्परतेने परिस्थितीवर नियंत्रण. मन्नेरवारलू समाजाच्या नागरिकांनी आयुक्त सरकुंटे यांच्यासमोर मांडल्या समस्या. जिल्हा रुग्णालयातील सिटी स्कॅन विभागामध्ये चोरी करणारे चोरटे चार तासात वजिराबाद पोलिसांनी केले गजाआड.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.